शिंदखेडा तालुक्यात वाळू माफियांचा हैदोस. शासनाकडून वाळू उपशाचा ठेका घेतला म्हणजे सर्व नदी आपल्या मालकीची झाली अशा थाटात शिंदखेडा तालुक्यात कमखेडा इथं अनिर्बंध वाळू उपसा सुरू आहे. शासनानं ठरवून दिलेल्या क्षेत्रापेक्षाही अनेक किलोमीटर लांब जाऊन जेसीबीद्वारे दिवसरात्र वाळू उपसा होत आहे. त्यामुळे नदीपात्रातील पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण झाला असून परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शासनाकडून दरवर्षाप्रमाणे कामखेडा येथील वाळू घाटांचा लिलाव करण्यात आला. लिलावात बोली लावून संबंधितांनी ठेका घेतला. प्रत्येक घाटासाठी किती क्षेत्रात वाळू उपसा करावा याचं प्रमाण शासनानं ठरवून दिलेलं आहे. मात्र शासनाचे आदेश कचऱ्याच्या डब्यात टाकून वाळू तस्कर खुलेआम अंधाधुंद उपसा करत आहेत. बेसुमार वाळू उपशामुळे नदीपात्रात मोठे खड्डे तयार झाले असून जलचरांना मोठा धोका निर्माण झालाय. पोकलेन बाज व जेसीबीद्वारे सुरू असलेल्या वाळू खननामुळे जागोजागी डोह तयार झालेले आहेत. त्यामुळे नदीपात्राकडून जाणाऱ्या ग्रामस्थांना व पाळीव जनावरांना त्यांचा मोठा धोका संभवतो. त्यासोबतच नदीच्या प्रवाहावरही या वाळू उपशाचा विपरीत परिणाम होणार असून शेतीपुढेही पाण्याचं संकट उभं राहणार आहे. यांत्रिक साधनांचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्यानं डिझेल, ऑइल आदींच्या प्रदूषणातून नदीपात्रातील मासे मरण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे मासेमारीवर उपजीविका करणाऱ्या स्थानिक कोळी व भोई समाज बांधवांचे जगण्याचं साधनही धोक्यात सापडलंय. शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवणाऱ्या वाळू माफियांवर तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांची कृपा आहे की त्यांच्या हाताखालील अधिकारी या बेसुमार वाळू उपशाबाबत त्यांच्यापर्यंत कोणतीच माहिती द्यायला जात नाहीत, असा आरोप ग्रामस्थांमधून केला जातोय. अनेकदा ग्रामस्थांनी वाळूची ओव्हरलोड, बेकायदेशीर वाहतूक करणारी वाहनं अडवली, मात्र त्यांच्याकडूनही उलट ग्रामस्थांनाच दादागिरी करण्यात येत असल्याचं दिसून येतंय. या पार्श्वभूमीवर महसूल विभाग कमखेडा येथील वाळू माफियांवर कोणती कारवाई करतो याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.